तर मित्रांनो, आम्ही इथं गव्हाची पेरणी करून जवळपास 10 दिवस झालेले आहेत. 8 नोव्हेंबरला आम्ही गव्हाची पेरणी केली होती. बघू शकता, उगवणशक्ती एकदम अशी चांगल्या प्रकारे झालेली आहे. जवळपास सगळं बियाणं एकदम चांगल्या पद्धतीने असं उगून आलेलं आहे. बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे अशी उगवणशक्ती झालेली आहे. याच्यामध्ये आम्ही Dharti seeds DSC 51 हे वाण पेरलेलं आहे. वाढ पण सगळ्या रोपांची एकदम सारखी आहे जवळपास. हे बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथसुद्धा आहे. आणि याच्यामध्ये आता जवळपास थोडीफार याची वाढ होऊन द्यायची आहे आणि जेव्हा आपण पहिलं पाणी देणार तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये खत शिंपून द्यायचं आहे, नंतरच पाणी द्यायचं आहे. होईन तोपर्यंत शक्यतो पहिलं पाणी तुषार सिंचन द्यावे, कारण की जी ती जमीन फुगलेली असते ती पाणी दिल्यानंतर एकदम चांगल्या प्रकारे अशी लेवल होईल आणि नंतरच आपल्याला दुसऱ्या पाण्यापासून मोकळं पाणी द्यायला सुरुवात करायची आहे. पहिले तुम्ही मोकळे देऊ शकता, पण पहिलं पाणी शक्यतो रान पूर्ण कोरडं झालेलं असतं, भिजायला वेळ लागतो आणि लेवल झालेले नसते, त्यामुळं मागे पुढे असं कोणीकडेही एक साईडला सरी पडू शकते. त्यामुळं पहिलं पाणी होईन तोपर्यंत आपल्याला तुषारनं द्यायचं आहे, जेणेकरून रानही पाणी पेल आणि लेवलही होते. तर आम्ही पेरणीसोबत याच्यामध्ये खत टाकलं नव्हतं, जेणेकरून आपण जेव्हा सरी बनवतो तेव्हा माती पूर्ण सरीवर चालली जाते, त्यामुळे खतही एका जागेवर गोळा होतं. तर आपल्याला जेव्हा आपण पहिलं पाणी देणार त्याच्या अगोदर आपल्याला खत शिंपून द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आहे, जेणेकरून पहिल्यांदा खत टाकण्यापेक्षा आपल्याला नंतर खत टाकल्याने त्याचा अधिक फायदा होऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही कोणते 10-26-26 टाकू शकता, 20-20-0-13 टाकू शकता. जर तुम्ही 20-20-0-13 जर टाकत असाल तर त्यामध्ये तुम्ही पोटॅश मिक्स करू शकता. एक बॅगला अर्धी बॅग समजा पोटॅश त्यामध्ये मिक्स करून शिंपून देऊ शकता. खत शिंपल्यानंतर तुम्ही तुषार नाही पाणी द्या किंवा मोकळंही देऊ शकता, त्याचा तुम्हाला अधिक फायदा होऊ शकतो.